तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj Kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणला आहे आम्ही तुमच्यासाठी तुमच्या रिक्वायरमेंटवर 3 bhk corner row bungalow. या ठिकाणी आहे आपल्याकडे ट्विन बंगलो. टोटल आपल्याकडे हे 4 रो बंगलो आहेत. लोकेशन असणार आहे आपलाच राऊत मळ्यामध्ये, जे की आहे मुंबई आग्रा हायवेला असलेल्या धात्रक फाट्यापासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर. म्हणजे मुंबई आग्रा हायवे आपल्या लोकेशनपासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. आणि आपण जर या रो हाऊसच्या आजूबाजूचं लोकेशन बघितलं तर बरेचसे Row house आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आणि त्याचप्रमाणे आपल्या रो हाऊसच्या जवळच आडगाव म्हसरूळ रोड पण जातो, त्यामुळे तुम्हाला म्हसरूळ पण आपल्या रो हाऊसपासून फक्त 3.5 किलोमीटर पडणार आहे. आणि बाकी जर आपण कॉलेज बघितले तर 3-3 कॉलेज आपल्या रो हाऊसपासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आहे, ज्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहे, कॉमर्स आर्ट्स कॉलेज देखील असणार आहे आणि शाळा देखील आहे. आणि मार्केट म्हणजे डीमार्ट आपल्या रो हाऊसपासून 2 किलोमीटर असणार आहे. तर असाच हे आपलं लोकेशन असणार आहे. याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपली येणारी पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर सर्वात प्रथम म्हणजे आपल्या या प्रोजेक्टचं एलिव्हेशन जे की अतिशय सुंदर आहे. ट्विन बंगलो असल्यामुळे याला मिळणारं एलिव्हेशन हे एकदम नेक्स्ट लेवल असणार आहे. तर या प्रोजेक्टमध्ये आपल्याकडे फक्त हा एकच सिंगल युनिट शिल्लक आहे. साईज बघायला मिळते आपला 1810 स्क्वेअर फीट आणि 130 वाराच्या प्लॉटमध्ये हा एक रो बंगलो कन्स्ट्रक्ट केलेला आहे, ज्याचा सेपरेट सातबारा असणार आहे. सध्या आतमध्ये काम चालू आहे, त्यामुळे आपल्याला हा रोज बघता येणार नाही, पण जो आपला सॅम्पल रेडी आहे तो बघूया चला. तर आपला हा एक Row house आहे, हा सोल्ड आउट Row house आहे, पण सर्व क्वालिटी, सर्व जे काम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे तेच तुम्हाला कॉर्नरमध्ये देखील बघायला मिळणार आहे. तर चला हा Row house बघूया. सुरुवातीला आपल्याला हे 4 वेचं गेट बघायला मिळतं. हे सिंगल गेट तुमच्या रेग्युलर यूजसाठी असणार आहे आणि त्यासोबत या ठिकाणी आपल्याला पार्किंगसाठी हे सेपरेट गेट इथे करून दिलेलं आहे. त्यानंतर तुमची असणार आहे ही स्पेशियस पार्किंग. साईज चांगली मोठी आहे, जवळपास 17 फुटाची विड्थ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते, ज्या ठिकाणी 7 सीटर कार कुठल्याही अडचणीशिवाय इथे व्यवस्थित पार्क होईल. टोटल आपले हे 4 युनिट आहे, चौघही आपल्याला कॉर्नर बघायला मिळतात, त्यामुळे प्रत्येकाला साईडला आपल्याला ही 5 फुटाची जागा देखील बघायला मिळते. आणि त्यासोबत आपल्या पार्किंगमध्ये इथे आपल्याला 2500 लिटरची वॉटर टँक ग्राउंडला प्रोव्हाइड केली आणि त्यासोबतच 1000 लिटरची वॉटर टँक आपल्याला वरती टेरेसवर देण्यात आलेली आहे.
त्यानंतर समोर जे आपण भिंत बघू शकतो या ठिकाणी आपल्या वुडन टेक्स्चरमध्ये संपूर्ण टाईल्स इथे बघायला मिळत आहेत, ज्यामुळे आपलं इल्युशन हे अधिकच सुंदर दिसतं. आणि त्यानंतर मेन आपली एंट्रन्स, वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला आपल्याला आपली मेन एंट्रन्स बघायला मिळते. डोर हा पण सुंदर डोर आहे, जसे आपले टाईल्स आहेत त्याच टाईपचा डोर आपला या ठिकाणी बघायला मिळत आहे. पूर्ण वुडन टेक्स्चर आपल्याला आपल्या डोरसाठी मिळणार आहे आणि त्यासोबतच युरोपा कंपनीचे लॉक इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि त्यानंतर तुमचा हा लिव्हिंग एरिया, तर हा आपला स्पेशियस लिव्हिंग एरिया साईज बघायला मिळते आपला 13.5 फूट बाय 18 खूप चांगली मोठी साईज आहे. त्यासोबत आपला लिव्हिंग एरियामध्ये एक सुंदरशी फॉल सिलिंग आणि त्यामध्ये लाइटिंग देखील देण्यात आलेली आहे. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला सर्व रोज कॉर्नर बघायला मिळतात, ज्यामुळे प्रत्येक रूममध्ये आपल्याला डबल विंडो बघायला मिळते, म्हणजेच क्रॉस व्हेंटिलेशन तुम्हाला प्रत्येक रूममध्ये अतिशय उत्तम मिळेल. त्यासोबत आपण जर विंडो बघितली तर एल्बॉसची सर्व फिटिंग, साईडला पूर्ण ग्रेनाइटची फ्रेम आपल्याला इथे देण्यात आलेली आहे. सर्व इलेक्ट्रिक फिटिंग आपल्याला पूर्ण घरामध्ये ही अँकर आणि त्यासोबत वायरिंग ही सर्व पॉलिकॅपची मिळणार आहे. तर असं झाला आपला हा लिव्हिंगचा पार्ट. लिव्हिंग एरियामध्ये इथे आपल्याला जिना प्रोव्हाइड केलेला आहे, जो की वरती टेरेसपर्यंत RCC जिना असणार आहे. जिन्याचे आपण जर स्टेप जरी बघितले तर डबल ग्रॅनाइट आपल्याला स्टेपसाठी यूज केलेला दिसतो. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपलं फर्स्ट वॉशरूम, ज्या ठिकाणी तुम्हाला वेस्टर्न कमोड मिळणार आहे आणि त्याच्या आधी इथे एक बेसिन प्रोव्हाइड केलेले आहेत. सुंदरशा लाईट कलरमध्ये टाईल्स आपल्याला या ठिकाणी यूज केलेल्या दिसतात. आणि तुमच्या वॉशरूम नंतर असणार आहे तुमचं किचन. साईज तुम्हाला किचनची पण चांगली बघायला मिळते, म्हणजे विड्थ जवळपास 13.5 फूट बघायला मिळते आणि लेंथ ही जवळपास तुम्हाला 10 फुटाची मिळणार आहे. वास्तूप्रमाणे पूर्व दिशेलाच तुमचा किचन प्लॅटफॉर्म इथे प्रोव्हाइड केलेला आहे. किचन प्लॅटफॉर्मच्या बाजूलाच तुम्हाला इथे विंडो देखील बघायला मिळते, ज्यामुळे तुमच्या किचनमध्ये पण चांगले व्हेंटिलेशन राहील. आणि त्यासोबतच तुम्ही जर टाईल्स बघाल तर 2 बाय 4च्या टाईल्स आपल्याला पूर्ण वॉलवर यूज केलेल्या दिसत आहेत, तेही पूर्ण स्लॅबपर्यंत देण्यात आलेले आहेत. त्यासोबत आपल्याला आपल्या किचनमध्ये इथे एक सिंगल लॉक देखील देण्यात आलेला आहे. तुम्हाला किचनलाच इथे साईडला एक दरवाजा बघायला मिळतो, जो की आपल्या ड्राय एरियाकडे जातो. या ठिकाणी आहे तुमचा dry area, separate electric point तुमच्या वॉशिंग मशीनसाठी इथे प्रोव्हाइड केलेला आहे आणि त्यासोबतच 2 नळाचे कनेक्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात.
असा झाला तुमचा किचनचा आणि ड्राय एरियाचा पार्ट. त्यानंतर आहे आपला हा फर्स्ट बेडरूम.
तर हा आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते 14 फूट बाय 9.5 फूट, चांगली मोठी साईज आणि त्यासोबत एक सुंदरशी फॉल सिलिंग आपल्याला या रूममध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. आणि त्यासोबतच आपल्याला या रूममध्ये दोघी साईडला विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन अतिशय उत्तम राहील आणि तुम्ही प्रकाश आत्ता देखील बघू शकता. असा संपूर्ण आपला ग्राउंडचा एरिया आहे. वरती आहेत आपले दोघे बेडरूम, तेही बघूया चला. तर चला वर देखील बघूया. तर आता आलोय आपण आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले दोघंही बेडरूम आहेत. त्यातील एक मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूम हा बॅक साईडला आहे, आपण जो नंतर बघूया, पण त्याआधी आपला हा सेकंड बेडरूम बघूया. तर हा आहे आपला सेकंड बेडरूम. साईजमध्ये अतिशय मोठा, म्हणजे जवळपास तुम्हाला या ठिकाणी 13.5 फूट बाय 15 फुटाचा असा प्रशस्त बेडरूम या ठिकाणी बघायला मिळतो. आणि या बेडरूममध्ये देखील आपल्याला फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. प्रत्येक रूममध्ये आपल्याला विंडोची साईज चांगली मोठी बघायला मिळते. बाकी आपल्याला ह्या रूममध्ये अटॅच इथे एक बाल्कनी प्रोव्हाइड केली आहे. बाल्कनीसाठी 2 वेचा फ्रंट डोर इथे देण्यात आलेला आहे. तर ही आहे आपली बाल्कनी. जवळपास 8 फुटाची बाल्कनी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि आपले जे एलिव्हेशन आहे ते सुंदर दिसण्याचं कारण म्हणजे आपली एक बाल्कनी देखील आहे, कारण की बाल्कनीमध्येच बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या आहेत. ज्यामध्ये समोरच्या बाजूला आपण बघू शकतो या ठिकाणी आपल्याला फॅब्रिकेशन बघायला मिळत आहे, एसीच्या रेलिंग आणि टफन ग्लास प्रोव्हाइड केलं आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या सगळ्या वॉलवर इथे टेक्स्चर करून दिलेलं आहे आणि त्याबरोबर आपल्याला आपल्या बाल्कनीमध्ये इथे पॅराबोला देखील काढून दिलेला आहे. तर असा आला आपला हा सेकंड बेडरूम. आता आपण आपला थर्ड बेडरूम बघूया चला. तर या ठिकाणी आहे आपला थर्ड बेडरूम, मास्टर बेडरूम आहे. ते सुरुवातीला देखील आपल्याला इथे सेकंड वॉशरूम बघायला मिळतं. या ठिकाणी देखील आपल्याला वेस्टर्न कमोड आणि या बाथरूमच्या सुरुवातीला एक सुंदरशी टेबल टॉप बेसिन इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आणि हा आपला थर्ड मास्टर बेडरूम.
आणि हा आपला third bedroom, master bedroom, size अतिशय मोठी, म्हणजे जवळपास तुम्हाला या रूममध्ये 16 फूट बाय 14 फुटाचा असा हा बेडरूम बघायला मिळतो. आणि त्यासोबतच आपल्याला या रूममध्ये देखील एक फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. या ठिकाणी पण दोन मोठ्या विंडो आहेत, त्यातील हे एक विंडो आपण बघू शकतो. विड्थ आपल्याला या विंडोसाठी अतिशय मोठी प्रोव्हाइड केली, म्हणजे बॉक्स विंडो आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर असा झाला संपूर्ण आपला हा Row house. आता वरती आहे आपला टेरेस, तोही बघूया चला. तर आता आलो आपण आपल्या टेरेसवर. टेरेससाठी इथे आपल्याला एक फॅब्रिकेटेड डोअर दिला आहे जो तुमच्या सेफ्टीसाठी असणार आहे. आणि बाकी आपण जर टेरेस बघितला तर ग्राउंडसाठी इथे आपल्याला ब्रिक बॅट कोबा आणि त्यावर चायना मोजा करून दिलेला आहे, म्हणजे वॉटर लिकेजशी संबंधित कुठलीही अडचण तुम्हाला इथे जाणवणार नाही आहे. आणि त्यासोबत वरती आपल्याला पारस कंपनीची 3 लेअरची 1000 लिटरची वॉटर टँक इथे देण्यात आलेली आहे. आपण आजूबाजूचं लोकेशन देखील बघू शकतो, सगळे रो हाऊस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. पाठीमागच्या बाजूला पण सर्व रो हाऊसचीच कॉलनी असणार आहे. आणि मागच्या बाजूला आहे मुंबई आग्रा हायवे, म्हणजे आपल्या रो हाऊसपासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर मुंबई आग्रा हायवे असणार आहे. तर असा संपूर्ण आपला 3 bhk row house आहे. तर असा संपूर्ण आजचा 3 bhk row house आहे. लोकेशन आहे आपला आजचं राऊतमळा, जो की आहे मुंबई आग्रा हायवेवर असलेल्या धात्रक फाट्यापासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आडगाव परिसरामध्ये. या ठिकाणी आहे आपला हा 3 BHK 1810 square feet, जो की 130 वाराच्या प्लॉटमध्ये बांधला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राईस. हा संपूर्ण 3 bhk row house separate 7/12 हा तुम्हाला मिळणार आहे सर्व खरेदी खर्चासह 68 लाखामध्ये. तुम्हाला जर या रोजची अधिक माहिती हवी तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असंच आपला आजचा हा 3 bhk row house. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.